या संधीच्या माध्यमातून मी त्यांना कोणाला निराश करणार नाही. मला अभिमान आहे, मी कट्टर उद्धव साहेबांचा सैनिक आहे. आज जनतेमध्ये आज शिवसेना पक्ष फोडल्यामुळे आज उद्धव साहेबांच्या विषयी आज प्रचंड सहानुभूती आहे.
हातकणंगले मतदारसंघात दुहेरी निवडणूक होईल असं वातावरण होत असतानाच उद्धव ठाकरे गटाच्या वतीने आता त्यांचा स्वतंत्र उमेदवार दिलेला आहे. कोल्हापूरचे माजी आमदार सत्यजित सरुडकर यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. स्वतः सरुडकर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की कशा पद्धतीनं निवडणूक असेल, कशा पद्धतीनं त्याची रणनीती असेल. अत्यंत कमी वेळ आहे, अशा ह्याच्यामध्ये आत्ताच आपली उमेदवारी जाहीर झालेली आहे. 2 दिवसांपूर्वी कार्यकर्त्यांनी सुद्धा मेळावा घेऊन आपण निवडणूक लढवावी अशी इच्छा व्यक्त केलेली आहे. काय सांगाल?
आता या स्वरूपामध्ये आपल्याला ही निवडणूक लढवावी किंवा त्याच्या आधी जाऊन पक्षीय पातळीवरती या ठिकाणी ज्यावेळी काँग्रेस पक्ष असेल, पवार गटाची राष्ट्रवादी पक्ष असेल, शिवसेना पक्ष असेल, यांच्या माध्यमातून ह्या सगळ्या चर्चावरती होत होत्या आणि त्याच्या स्वरूपाने या ठिकाणी स्वाभिमान पक्षावर यांच्या सगळ्या वाटाघाटी सुरू होत्या, चर्चा सुरू होत्या. आणि तेव्हा असंही ठरलं होतं की समजा उमेदवारी द्यायची झाली तर महाआघाडीनं ही इलेक्शन लढण्यासाठी तयार राहावं आणि हा मतदारसंघ जो होता तो ठाकरे गटाकडे या ठिकाणी आला होता. त्या माध्यमातून मी असेल, माझे सहकारी दोन्ही माजी आमदार असतील, आमचे आदरणीय डॉक्टर मिंचेकर असतील, आमचे आदरणीय उल्हासदादा असतील, ह्या तिघांची नावं पक्षांवरती आमची कळवली होती. आणि आमचं तिघांचंही ठरलं होतं की या ठिकाणी पक्ष किंवा महाआघाडीचे नेते ज्याला उमेदवारी देतील त्याच्या पाठीशी ताकदीनं उभं राहायचं. आणि त्या माध्यमातून आज दुपारीच काही वेळापूर्वीच या ठिकाणी उद्धव साहेबांची प्रेस झाली आणि त्यामध्ये अचानकपणे या ठिकाणी ही उमेदवारी जाहीर झाली आहे. त्या माध्यमातून पहिल्यांदा मी उद्धव साहेबांचं, महाआघाडीतले काँग्रेसच्या सर्व नेत्यांचं, पवार गटाच्या सर्व नेत्यांचा आभार आहे की त्यांनी मला ही संधी दिली आणि निश्चित ठिकाणी या संधीच्या माध्यमातून मी त्यांना कोणाला निराश करणार नाही अशा प्रकारचा पक्का शब्दही त्यांना देतो.
तुमच्या नावाची चर्चा सुरू झाली होती त्यावेळी उद्धव ठाकरे यांच्यासोबत काही बातचीत झाली होती किंवा एकूणच मतदारसंघासंदर्भात काही चर्चा झाली होती?
नाही, आमची इथं जिल्ह्याची आमची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये या ठिकाणी असं ठरलं होतं की साहेबांचा असा आदेश आहे की चुकून इलेक्शन लढवायची झाली तर आपण सगळ्यांनी तयार राहिलं पाहिजे. आम्हाला वाटतं या संदर्भात आमची मातोश्रीवरती साहेबांच्या समोर एकच बैठक झाली होती, तिथे असाच निर्णय झाला होता की या ठिकाणी जर इलेक्शन लढायची झाली, चिन्ह वगैरे ह्याच्या बाबतीत थोडाशी या वाटाघाटी सुरू आहेत, स्वाभिमान पक्षाची चर्चा सुरू आहे, पण यातनं जर वादाकरता काही निष्पन्न झालं नाही तर तुम्ही सगळ्यांनी तयार राहा असं मला साहेबांनी सांगितलं होतं. आणि साहेबांनी ते विचारलं होतं की उमेदवार कोण, तर साहेब म्हटले होते की या उमेदवारचा विषय हा माझ्याकडे सोडा म्हटले, मी सांगाल तो उमेदवार तुम्ही त्याच्या पाठीशी ठामपणे राहा आणि तुम्ही तयारी करा, अशा तुमचा मेसेज आम्हाला साहेबांनी त्याकडे दिला होता.
खरं तर निष्ठावंत शिवसैनिक हा प्रश्न प्रत्येक निवडणुकीत येतोय आणि खरंच तुम्हाला त्या पद्धतीने संधी मिळालेली आहे, त्याबद्दल कशी प्रतिक्रिया होती?
मी अत्यंत आभारी आहे, कारण माझ्या राजकारणाची सुरुवात झाली, माझी पहिली आमदारकी झाली ती सुद्धा उद्धव साहेबांच्या आशीर्वादानं शिवसेना पक्षामधून शिवसेना प्रमुख ठाकरे साहेबांच्या माध्यमातून झाली. आणि मला वाटते आजपर्यंत मी माझ्या सबंध राजकीय कारकिर्दीमध्ये दुसऱ्या कोणत्याही पक्षाच्या स्टेजवर मी चढलो नाही आणि मला अभिमान आहे, मी कट्टर उद्धव साहेबांचा सैनिक आहे, एक कट्टर शिवसैनिक आहे. कधीही पक्षाबाबतीत मी तडजोड केली नाही, इथून पुढे करणार नाही. तेव्हा मला एका ठिकाणी एक मोठी संधी मिळालेली आहे की आज आपण बघता ह्या सगळ्या राजकारण जे आपल्या ह्या महाराष्ट्रात आपल्या देशात सुरू आहे यामध्ये निष्ठा आहे का नाही अशा कोणता प्रश्न पडतोय. आणि अशा कठीण समय या ठिकाणी मला संधी मिळाली की माझ्या नेत्याच्या पाठीशी, उद्धव साहेबांच्या पाठीशी मी ठामपणे उभं राहीन आणि त्या माध्यमातून मला अतिशय आनंद वाटतोय की मला माझी निष्ठा व्यक्त करण्याची एक संधी मोठी या ठिकाणी मिळालेली आहे आणि त्या माध्यमातून मला जरूर खात्री आहे की आज निष्ठावंत लोकांना ही जनता चांगला कौल देईल.
शेतकऱ्यांमध्ये ग्रामीण भागात मिसळणारा नेता म्हणून आपली ओळख आहे. या निवडणुकीमध्ये आजी आणि माजी दोन्ही खासदार आहेत, तर यांच्या सोबत आता हे कसं समीकरण जुळेल, कशा पद्धतीने प्रचार होईल?
नाही, आता सोबत आता आमच्यासमोर आता विद्यमान खासदार आहेत किंवा दुसरे माजी खासदार आहेत आणि बाकीची काय म्हणजे या ठिकाणी इलेक्शनला उभारणार असतील, काहींची नावं आम्ही या ठिकाणी ऐकतोय. शेवटी राजकारण म्हटलं की या ठिकाणी शेवटी आपल्याला आपला पक्ष, आपली आघाडी, त्यांची भूमिका जनतेपर्यंत पोचणे, ह्या कमी वेळ सगळं हे आपलं कव्हर करणे आणि त्याच्यावर या ठिकाणी लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत, ग्रामीण भागातले असतील, शहरातले असतील, ह्या सगळ्यांच्या नेमक्या अपेक्षा ठिकाणी जाणून घेऊन त्याच्यासमोर या ठिकाणी आपला एक जाहीरनामा ठेवणे किंवा कशा स्वरूपाने या ठिकाणी आपण एक वेगळेपण दाखवू शकू की गेल्या अनेक वर्षामध्ये खासदारांच्या बाबतीत कसं बोललं जातं किंवा या ठिकाणी खासदार म्हणजे कसा लोकांना असावा, ह्या सगळ्या लोकांच्या अपेक्षा हे आम्हाला आधीपासून माहिती आहे. कारण गेल्या प्रत्येक इलेक्शनमध्ये खासदारकीच्या आम्ही कोणाच तरी प्रामाणिक प्रचार केला आहे, त्यांना निवडून दिलेला आहे. पण दुर्दैवाने ठिकाणी सांगायला दुःख होते की यापैकी कुठल्याच या नेत्याने या ठिकाणी थोडंसं जनतेकडे, आमच्याकडे नव्हे जनतेकडे पाठिंबा बघितलं नाही. त्यामुळे जरूर या ठिकाणी लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या मला चांगल्या माहिती आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही आमची भूमिका, आमच्या आघाडीची भूमिका ही लोकांना पटवून सांगू आणि लोक आम्हाला स्वीकारतील.
निवडणुका या जिंकण्यासाठीच असतात असं नेहमी तुम्ही म्हणत असता. या निवडणुकीमध्ये आपली कशी खात्री आहे आणि लोक कशा प्रतिसाद देतील तुम्हाला?
आज वातावरण बघितलं या ठिकाणी आज महाराष्ट्रात, अखंड भारतामध्ये सगळं सुरू आहे, हे पक्ष फोडाफोडी किंवा संविधान बदलण्याच्या गोष्टी काही लोक बोलतायत आणि त्या माध्यमातून बघतोय आज पक्ष उभे पक्ष फोडले जात आहेत. आज जनतेमध्ये आज शिवसेना पक्ष फोडल्यामुळे आज उद्धव साहेबांच्या विषयी आज प्रचंड सहानुभूती आहे. आदरणीय शरद पवार साहेबांच्या विषयी सुद्धा या ठिकाणी अशाच बाबतीमध्ये एक मोठी सहानुभूती आहे आणि जे जनतेला हे जे सगळं सुरू आहे हे कुठेतरी पटत नाही अशा स्वरूपाचा मेसेज मिळतोय. त्या माध्यमाला जरूर खात्री आहे की आमचा बेस चांगला तयार या ठिकाणी आहे. आज आमची नेटवर्क ह्या महाआघाडीची, ह्या तिन्ही पक्षांची ह्या प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये आणि त्यामुळं तिथं पोचणं आम्हाला हे काय फारसं मोठं आव्हान नाही. आज वातावरण तयार आहे, परंतु उमेदवारीच्या ठिकाणी जाहीर होण्याचा अवकाश होता, आज ती जाहीर झालेली आहे. त्यामुळे मला जरूर खात्री आहे की आमचे सगळे लोक या ठिकाणी, आमची सगळी तिन्ही पक्षाची टीम ही चांगल्या पद्धतीने काम करेल आणि त्या माध्यमातून या संपूर्ण मतदारसंघामध्ये आमची भूमिका ही लवकरात लवकर पोच होईल आणि आम्हाला चांगलं यश मिळेल.
मतदारसंघात आजी माजी खासदारांचा अनुभव नागरिकांना फारसा चांगला नाही आहे, त्यामुळे नागरिकांच्या सामान्य जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठीच मी या निवडणुकीत आता आलेलो आहे आणि जनता मतदार माझ्या पाठीशी राहतील असा ठाम विश्वास सत्यजित सरुडकर यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन सचिन सावंतसोबत मी रणजित माजगावकर, saam TV, Kolhapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.